3 दिवसापूर्वी वागळे इस्टेट hajuri येथे एका Hindu महिलावरती एका मुसलमान तरुणाने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तिने ओरडाओरड केली म्हणून ती वाचली. जेव्हा त्या महिलेने, Hindu महिलेने स्वतःच्या आश्रयासाठी तिकडच्या मंदिरात आश्रय घेतलं, तिकडच्या Hindu बांधवांना हा विषय सांगितलं, तर 100 ते 150 Muslim लोक, जिहादी Muslim मुलं हे तिकडे घुसले. त्याच्यात त्यांचा नेता होता इफराक सिद्दीकी, इस्तियाक सिद्दीकी. यांनी सांगितलं की ती बाई आम्हाला दे, आम्हाला त्याच्याशी बोलायचं आहे. त्यांचा मॉब लिंचिंग करण्याचा एक त्यांची टेंडन्सी होती. पण तिकडे Hindu मुलं आपले भांडले आणि त्यांना त्या पोलीस स्टेशनला पोहोचवला. पोलीस स्टेशनला गेले असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक व आयो यांनी त्या मुलावरती जे कलम पाहिजे होते ते कलम लावली नाही व त्या मुलाला जामीन कशी होईल याचं पूर्ण त्यांनी लक्ष दिलं आणि 2 दिवसानंतरच तो तरुण सुटला. आज आम्ही सकल Hindu समाज, विश्व Hindu परिषद, बजरंग दल, RSS, Hindu Jagran Manch असे अनेक संस्था, सकल Hindu समाज म्हणून आम्ही कमिशनरांना भेटलो. त्यांना विनंती केली आहे की हा जिहादी नेता व त्याचे मोरके जेवढे होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हावं, त्यांना 48 तासात अटक करावी, अन्यथा सकल Hindu समाज हा तिकडचे राहणारे Hindu बांधवांबरोबर आहे. त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही 48 तासात करू. जर नाही झालं तर आम्ही भविष्यात एक मोठा आंदोलन उभारू.
आम्ही सारेजण सकल Hindu समाजाचे कार्यकर्ते Hindu जागरण मंचातर्फे या ठिकाणी जमलेलो आहोत. hajuri या ठिकाणी एका Hindu महिलेला घरामध्ये घुसून तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. त्या महिलेने स्वतःच्या रक्षणासाठी जेव्हा बाजूच्या मंदिरामध्ये आश्रय घेतला, त्यावेळेस त्या मंदिरामध्ये ह्या जिहादी प्रवृत्तीच्या 100-150 Muslim समाजाच्या लोकांनी घुसून तिला मॉब लिंचिंग करायचा प्रयत्न केला, तिला बाहेर काढण्यासाठीचा प्रयत्न केला. चपला घालून त्या मंदिराचं पावित्र्य हे खराब केलेलं आहे, नष्ट केलेलं आहे. इफराक सिद्दीकी नावाचा हा त्यांचा म्होरक्या आहे. त्याच्यावर दुर्दैवानं पोलीस प्रशासनाने नरमाईची भूमिका घेऊन कारवाई केलेली आहे. आमची अपेक्षा ही आहे की त्याच्यावर योग्य ते सेक्शन्स लावून, धार्मिक भावना दुखावलेल्या आहेत त्या पद्धतीचे सेक्शन्स लावून त्याला अटक करण्यात यावी आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. तसंच ज्या पोलिसांनी या सगळ्या जिहादी वृत्तीला पाठीशी घातलंय त्यांच्यावर सुद्धा खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई करावी. आणि जर हे झालं नाही, पोलीस प्रशासनाने सकारात्मकरित्या आमच्याशी बोलणी केली, 48 तासात या कारवाई करू अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. पोलीस प्रशासनाने ते आश्वासन पूर्ण करावं. जर तसं झालं नाही तर सकल Hindu समाज Hindu जागरण मंचाच्या नेतृत्वाखाली रस्त्यावर उतरेल आणि स्वतःच्या सन्मानाचं रक्षण करेल.